जगद्गुरु संत रविदास महाराज की.
समस्त विश्वाला सर्वधर्म समभावाचा संदेश देणारे क्रांतिकारी संत शिरोमणी रविदास महाराज यांच्या सहाशे अठ्ठेचाळीसाव्या जयंतीनिमित्त शिर्डी शहर चर्मकार संघटनेच्या वतीनं दरवर्षी मोठ्या प्रमाणात जयंती उत्सव आयोजित केला जातो. मात्र शिर्डीत घडलेल्या दुर्दैवी घटनेमुळे चर्मकार समाजाच्या वतीनं साध्या पद्धतीनं व सामाजिक उपक्रम राबवत रक्तदान शिबिर आयोजित करत जयंती उत्सव साजरा केल्याची माहिती आयोजकांनी दिली आहे. सकाळी विठ्ठल रुक्मिणी मंदिरात पूजन अभिषेक होऊन महाराजांच्या प्रतिमेला पुष्पहार अर्पण करण्यात आला व त्यानंतर समाधान हेंगडे यांचे प्रबोधनपर व्याख्यान ठेवण्यात आले होते. यावेळी श्री साईनाथ रक्तपेढी येथे बापू ठाकरे, संदीप झरेकर, बबलू कांबळे, पंकज दुशिंग, राजेंद्र बोराडे, संदीप कांबळे, सागर इल्हे, योगेश माडेकर, सतीश इल्हे व विशाल क्षीरसागर यांनी रक्तदान केलंय. प्रसंगी शिर्डी नगर परिषद येथे शासकीय जयंती शिर्डीतील चर्मकार समाज बांधव आणि मान्यवर ग्रामस्थांच्या उपस्थितीत संपन्न झाली आहे.
आज संत शिरोमणी रविदास महाराजांची जयंती सहाशे अठ्ठेचाळीसावी जयंती आहे. राज्यभरामध्ये अतिशय उत्साहात शासनाच्या वतीने, समाज बांधवाच्या वतीने जे ही जयंती साजरी होत आहे. आज आपल्या शिर्डी शहरामध्ये नगर परिषदेमध्ये सर्व समाज बांधव या ठिकाणचे लोकप्रतिनिधी मान्यवर उपस्थित आहेत. सर्वांनी जयंती या ठिकाणी उत्साहात साजरी केली, पूजन केलं आणि आज संत शिरोमणी रविदास महाराजांच्या जयंतीच्या निमित्ताने शिर्डी शहर चर्मकार संघटनेच्या वतीने आपले शिर्डी शहरातील विठ्ठल रुक्मिणी मंदिर कणकवली रोड या ठिकाणी हबप समाधान महाराज हेंगडे यांच्या माध्यमातून अतिशय चांगलं प्रवचन व्याख्यान या ठिकाणी समाज प्रबोधनपर व्याख्यान या ठिकाणी आयोजित केलेलं आहे. या या अतिशय चांगल्या उपक्रमास सर्वांनी उपस्थित राहावं असं मी सर्वांना या ठिकाणी नम्र आवाहन करतो, विनंती करतो. आणि शिर्डीतील सर्वच समाज बांधवांना, शिर्डीतील नागरिकांना मी या जयंतीच्या निमित्ताने मनपूर्वक शुभेच्छा देतो.
क्रांतिकारी संत शिरोमणी रविदास महाराज यांच्या सहाशे अठ्ठेचाळीस जयंतीनिमित्त आज शिर्डी नगर परिषदेमध्ये शासकीय शासकीय जयंतीनिमित्त सर्व समाज बांधव पदाधिकारी या ठिकाणी उपस्थित राहिले. आज या जयंतीच्या निमित्त मी सर्व समाज बांधवांना व समाजातील सर्व घटकांना मनपूर्वक हार्दिक शुभेच्छा देतो आणि या जयंतीनिमित्त स स शिर्डी सर्व शिर्डी शहर चर्मकार समाजाच्या वतीने जे विविध विविध धार्मिक कार्यक्रम आयोजित केले त्या कार्यक्रमासाठी सर्वांनी उपस्थित राहावे व पुन्हा एकदा आपण आपणा सर्वांना मी या जयंतीनिमित्त हार्दिक शुभेच्छा देतो.
संत संत शिरोमणी रवि रवि रविदास महाराज यांच्या सहाशे अठ्ठेचाळीसाव्या जयंतीच्या निमित्तानं मी सर्व समाज बांधवांना या ठिकाणी शुभेच्छा देतो.
खरं तर चौदाव्या शतकापासून तर आजच्या शतकापर्यंत संत रविदास महाराज यांचे विचार, एकात्मतेचा संदेश, सर्व धर्मसमभावाचा संदेश, या सर्व बाबतीत त्यांनी केलेल्या समाजाच्या एकीकरणाच्या बाबतीतला विचार हा खरं तर आपल्या सर्वांनी घेतला पाहिजे. आजच्या परिस्थितीचा विचार करता तर मन चंगा तो कटौती में गंगा हे खूप मो ब्रीद वाक्य त्यांनी या ठिकाणी समाजाला दिलं, परंतु आपला समाज कुठेतरी भरकटलेला दिसतो. आज चौदाव्या शतकापर्यंत, आज आजच्या घटकापर्यंत म्हणजे आजच्या शतकापर्यंत त्यांचे विचार आज आपण जिवंत ठेवले, हीच खरी अशा महासंतांची ओळख असते. त्याच्यामुळं या संत रोहिदास महाराजांच्या जयंतीच्या निमित्तानं मला समाज बांधव व संपूर्ण समाज घटकांमधला हेच सांगायचं आहे की जातीपातीला थारा न देता किंवा कोणत्याही एका जातीचा भेद न करता आपण सर्व भारतीय आहोत आणि आपण या संविधानाचे घटक आहोत असं समजून जर आपण काम केलं तर निश्चितच संत रोहिदास महाराजांचे एकात्मतेचा संदेश हा आपण रुजवा रुजवाल अशी या ठिकाणी आशा करतो आणि तीच खरी त्यां त्यांच्या या जयंतीच्या निमित्तानं आदरांजली ठरलं असं मला वाटतं. त्याच्यामुळं चौदाव्या शतकापर्यंत भारतभर फिरून त्यांनी जो एकात्मतेचा संदेश दिला तो देखील आपण रुजवावा असं मला या ठिकाणी युवकांना आवाहन करायचं वाटतं आणि या ठिकाणी पुनश्च एकदा संत रोहिदास महाराजांच्या चरणी नतमस्तक होतो आणि विनम्र अभिवादन करतो.
आज या ठिकाणी जगद्गुरू श्री संत रविदास महाराज यांची सहाशे अठ्ठेचाळीस जयंती या ठिकाणी आपण शासकीय नियमानुसार या ठिकाणी नगर परिषदेमध्ये या ठिकाणी आपण साजरी करत आहोत. सर्व मान्यवर या ठिकाणी त्यांनी उपस्थिती दर्शवली, त्याबद्दल मी प्रथमतः त्यांचे आभार मानतो. आणि येणाऱ्या काळात रोहिदास महाराजांनी जो संदेश दिलेला आहे त्या संदेशानुसार या ठिकाणी समाजाचं काम करण्यासाठी आम्ही सर्वजण या ठिकाणी कार्यरत राहू आणि असंच काम या ठिकाणी आम्ही सर्व मिळून करू या ठिकाणी हेच सांगतो आणि थांबतो.
संपूर्ण मानवजातीला समानतेचा संदेश देणारे, आपल्या दोह्यामधून सामाजिक क्रांती निर्माण करणारे क्रांतिकारी संत शिरोमणी रविदासजी महाराज यांच्या सहाशे अठ्ठेचाळीसाव्या जयंतीच्या सर्व भारतवासियांना व सर्व समाज बांधवांना मनपूर्वक शुभेच्छा देतो. सालाबादप्रमाणे याही वर्षी शिर्डीमध्ये मोठ्या उत्साहामध्ये जयंतीच्या कार्यक्रमाचे आयोजन केले, परंतु शिर्डी शहरावर जी दुःखा दुःखद घटना घडली, म्हणजे दुहेरी हत्याकांडामुळे शिर्डी शहरामधून आम्ही जी मिरवणूक काढत असतो ती मिरवणूक ह्या वर्षी आम्ही तो कार्यक्रम कॅन्सल केला व त्यांच्या त्या कुटुंबाच्या दुःखामध्ये आम्ही सर्व समाज बांधव सहभागी आहोत.
जय रोहिदास. दरवर्षी आम्ही संत रोहिदास शिरोमणी जयंती इथं आम्ही या मंदिरामध्ये, विठ्ठल रुक्मिणी मंदिरमध्ये आम्ही करत आहोत. पण काय शिर्डीमध्ये काही दोरी हत्याकांड आठ हत्याकांड झाल्यामुळे यावर्षी आम्ही मिरवणूक कॅन्सल केली आहे. छोटासा कार्यक्रम ठेवला. आम्ही समाधान हेगडे हे व्याख्यान व्याख्याते यांनी बोलून प्रवचन केले आणि सर्व स चर्मकार बांधवांनी या अ, महाप्रसादाचा लाभ घेतला आहे. कारण की यावर्षी आम्ही थोडं नियोजन कमी केलं करून कमी शिर्डीमध्ये दुहेरी हत्याकांड झाल्यामुळे आम्ही या वर्षीमुळे आम्ही थोडंफार नियोजन थोडं कमी केलं. पण पुढच्या वर्षी आम्ही अ, जयंती धूमधडाक्यामध्ये करणार आहे. आणि सर्व आमचे चर्मकार बांधवांचे मी आभार मानतो की त्यांनी या कार्यक्रमाला येऊन उपस्थित राहून आमची मनभावना, आमचे मन मनोबल वाढवले. या ठिकाणी मी सर्व चर्मकार स- अ, समाजाला जयंतीच्या शुभेच्छा देतोय. नगर प परिषदमध्ये शासकीय पद्धतीनुसार तिथं पण अ, महाराजांची अ, पु हार घालून पुष्प प- फुलं वाहून शासकीय पद्धतीने पूजा केली आहे. आणि तो कार्यक्रम झाल्यानंतर आम्ही इथं विठ्ठल रुक्मिणीमध्ये उपस्थित राहून सर्व समाज बांधवांचे महाप्रसाद लाभ घेऊन थोडासा नि- अ, नियोजन आम्ही करून सगळ्यांना अ, नियोजन केलं आहे. समाज बांधवांना रोहिदास महाराज जयंतीनिमित्त हार्दिक शुभेच्छा.
आज या ठिकाणी आम्ही संत शिरोमणी रविदास महाराजांची जयंती सालाबादाप्रमाणे एकदम छोट्याशा कार्यक्रमाने साजरी केली असून आज आमच्या शिर्डी गावात ज्या दुर्दैवी घटना झाल्या त्या दुःखात आम्ही त्यांच्या सहभागी असल्यामुळं आम्ही एकदम छोट्याशा कार्यक्रमात आम्ही आमची जयंती दर सालाबादाप्रमाणे ह्याही वर्षी साजरी केली. सकाळी महाराजांची पूजा अर्चा करून एक हेगडे महाराज म्हणून होते नाशिक, त्यांचं कीर्तन करून त्यानंतर महाप्रसाद, आमचे सामाजिक महाप्रसाद देऊन आम्ही संत शिरोमणी रविदास महाराजांच्या जयंतीनिमित्त सर्वांना आमच्या शिर्डी समाज बांधवातर्फे हार्दिक हार्दिक शुभेच्छा.